आज आपण ढाबा स्टाइल चिकन मसाला करतोय. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, मिक्स आहे चिकन. त्यात आपण थोडंसं मीठ घालूया आणि अर्धा चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपण आता बाजूला ठेवूया. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात आपण तेल घालूया. तेल छान तापलं आहे, त्यात आपण अर्धा चमचा जिरं घालूया. एक तमालपत्र आहे, इथे 4 काळी मिरी आहेत, 4 लवंगा आहेत, एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरव्या वेलच्या आहेत. हिरव्या वेलच्या मी फोडून घेतल्या आहेत, ते आपण त्यात घालूया, परतूया. एक कांदा घेतला आहे मोठा, बारीक चिरून घेतला आहे, तो आपण घालूया त्यात. आणि कांदा चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. इथे कांदा आपला छान भाजला आहे. इथे मी 2 टॅमॅटोची मीडियम साईजचे टॅमॅटो होते, त्याची प्युरी करून घेतले, ती पण आपण त्यात घालूया. एक चमचा भरून आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती घालूया त्यात. ती पण व्यवस्थित परतूया. मसाला आपला चांगला भाजला आहे, बाजूने तेल सुटतंय. मी जरा कांदा टॅमॅटो बाजूला करते आणि त्याच्यात आपण एक चमचा बेसन घालणार आहोत, चणापीठ घालणार आहोत. एकच चमचा आहे, ते आपण एक थोडंसं तेलावरती या परतून घेऊया. चण्याच्या पिठाने ग्रेव्हीला छान थिकनेसपणा येतो. मस्त भाजलेलं आहे पीठ. आता आपण व्यवस्थित मसाला मिक्स करूया. मी गॅस बारीक केलेला आहे. आता आपण ह्यात सुके मसाले घालून घेऊया. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा आहे कलरसाठी. इथे लाल तिखट आहे मिक्स मसाला, तो घालूया एक अर्धा चमचा. आणि इथे मी किचन किंगचा मसाला घेतला आहे अर्धा चमचा, तो आपण घालूया. व्यवस्थित मसाले मिक्स करूया. छान असे परतून घ्यायचे मसाले. मसाले परतून झाले. आता आपण हे जे चिकन इथे हळद मीठ लावून ठेवलंय ते आपण त्यात घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. गॅस मी फास्ट केलाय परत. व्यवस्थित चिकन 1-2 मिनटं चांगलं परतून घेऊया मसाल्यामध्ये.
आपण मीठ टाकलं होतं, आता मसाल्यापुरती थोडंसं मीठ घालूया त्यात. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यातच. टॅमॅटोची प्युरी केली आपण, त्याच्यातच मी अर्धा ग्लास पाणी घेतलं, ते आपण त्यात घालूया. असं आपलं चिकन मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण वरती कुकरचं झाकण लावून एक 3 शिट्ट्या करून घेऊया. आहा हा, मस्त कलर आलेला आहे. असं आपलं ढाबा स्टाईल चिकन तयार झालेलं आहे. मस्त वास येतो एकदम. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपलं ढाबा स्टाईल चिकन मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पण असा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.